त्या जगदंबा मातेला आवडणारं भजन कोणतं तुम्हाला सांगू, कार्यक्रम कोणता आहे? इथं वाद्य वाजवले पाहिजे. वाद्य कुठले नाही वाजवायचे. इथं हार्मोनियम वाजले पाहिजे, इथं टाळ वाजला पाहिजे, इथं वीणा वाजला पाहिजे, इथं मृदंग सुद्धा वाजवला गेला. वाजवा बरं एखादं बोल. कसं वाटलं? गोड वाटलं? या ठिकाणी हे वाद्य त्या जगदंबे मातेला आवडतात आणि तेच वाद्य आम्ही वाजवले गेले पाहिजे. नाही तर मग घेतला तडाम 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 तडाम. डीजे मध्ये असे गाणे ऐकायला घेऊन राहिले महाराज. अंबाबाई माऊली कशी गा मला पावली. लगेच नाचायला लागशील तुम्ही. तुम्हाला हेच लागत.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी.
महिषासुर
मर्दाना,
महिषासुर
मर्दाना. विविध तापाची करावया जाडणी. भक्ता लागी तू पावसी निर्वाणी. आईचा जोगवा जोगवा मागेल, आईचा जोगवा जोगवा मागेल, आईचा जोगवा मागेल, आईचा जोगवा जोगवा मागेल, आईचा जोगवा जोगवा मागेल, आईचा जोगवा जोगवा मागेल.
आईचा जोगवा जोगवा मागेल, आईचा जोगवा जोगवा मागेल.